खासगी प्रवाशांची वाहतूक करणाऱ्या ऑटो रिक्षा चालकांना आता गणवेश बंधनकारक असणार आहे. सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी त्यांना 3 गणवेशाचे पर्याय दिले असून 31 जुलैपर्यंत त्यांनी गणवेश शिलाई करून घ्यायचे, अन्यथा त्यांना 500 ते 1500 रुपयांचा दंड केला जाणार आहे. महापालिकेचा परिवहन उपक्रम डबघाईला आल्यानंतर शहरात प्रवासी रिक्षांची संख्या प्रचंड वाढली आहे. रिक्षांच्या परमिटवर कोणाचेही निर्बंध नसल्याने दरमहा 100 ते 150 रिक्षा वाढत आहेत. सोलापूरच्या RTO कार्यालयाकडील नोंदीनुसार सोलापूर शहरात सद्यस्थितीत 12,630 ऑटो रिक्षा आहेत. त्यांच्यासाठी मीटर बंधनकारक असून 8 वर्षांपर्यंतच्या रिक्षांना 2 वर्षाला फिटनेस करून घ्यावा लागतो, तर त्यानंतरच्या रिक्षांसाठी दरवर्षी फिटनेस पडताळणी बंधनकारक आहे. मात्र अनेक जुनाट रिक्षा रस्त्यांवर पाहायला मिळतात. फिटनेस नसलेल्या रिक्षांना 4000 रुपयांचा दंड आहे. दरम्यान प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी व स्वयंशिस्तीसाठी रिक्षा चालकास गणवेश बंधनकारक आहे. RTO कार्यालयाने रिक्षा चालकांना खाकीचा पर्याय दिला आहे, पण वाहतूक पोलिसांनी 3 गणवेशांपैकी एकाचा वापर करण्याचा पर्याय दिला आहे. आता 31 जुलैपर्यंत किती रिक्षा चालक पोलिसांचे आदेश पाळतात याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे. अनफिट ऑटो रिक्षा चालकांनी वाहनाची योग्यता प्रमाणपत्र काढून घ्यावे, सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, गणवेश वापरावा या संबंधीच्या सूचना सर्वांना दिल्या आहेत. 31 जुलैपर्यंत सर्वांनीच गणवेशाचा वापर करणे अपेक्षित असून त्यानंतर संबंधित ऑटो रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखेचे श्री सुधीर खिरटकर यांनी दिली आहे.